मुलांची प्रवासातील तयारी. लहान मुलांना सोबत घेऊन प्रवास करणे हे पालकांसाठी मोठे आव्हानच आहे. चला जाणून घेऊया की मुलांना प्रवासात घेऊन जाण्यापूर्वी त्यांच्या कोणकोणत्या वस्तू सोबत नेणे गरजेचे आहे. औषधे. मुलांची रोजची औषधे जसे सर्दी, ताप, जुलाब यांची औषधे सोबत जरूर घेऊन जा, जरी मूल त्यावेळेस आजारी नसेल तरी, जेणेकरून वेळ पडल्यास ही औषधे देणे सोपे होईल. सोबतच मुलांच्या डॉक्टरांचा फोन नंबर सुद्धा तुमच्याजवळ जतन करून ठेवा. आहार. मूल जे पदार्थ घरात खाते तेच पदार्थ प्रवासात जाताना तुमच्यासोबत घ्या, जसे नाचणी, डाळ, तांदूळ यांची भाजून तयार केलेली पावडर. प्रवासादरम्यान हेच खाणे मुलाला द्या. मुलाला अचानक नवीन चवीचा पदार्थ खाण्यास आवडत नाही, त्यामुळे मूल उपाशी राहू शकते. कपडे. प्रवासादरम्यान तेथील हवामानाचा अंदाज घेऊन मुलाला योग्य आणि पुरेसे कपडे सोबत घ्या. प्रवासात डायपर सोबत घेतल्यामुळे मुलांच्या अचानक होणाऱ्या शीशूबद्दल काळजी वाटत नाही, ज्यामुळे त्याचे कपडे जास्त खराब होत नाहीत. जर मूल जेवत असेल किंवा त्याला झोप येत असेल तर त्याच्या आवडीचे खेळणे तुमच्यासोबत जरूर ठेवा, त्यामुळे मुलाचा प्रवास आनंदी होईल.
आशा आहे की व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला जरूर आवडली असेल, तसेच व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल. चला, असेच अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.